यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
ना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल। आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
धरती पे लड़ी तूने अजब ढंग की लड़ाई, वाह रे फकीर खूब।
पूर्वीपासूनच राहण्यास होता. खास करून गुजरातमध्ये विशिष्ट भौगोलिक परिस्थितीमध्ये जैन धर्म त्या ठिकाणी पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा या जैन धर्माच्या सानिध्यात त्यांचं बालपण गेल्यामुळं आणि खास करून दोन व्यक्तींचा प्रभाव त्यांच्या जीवनावर फार पडलेला आहे. एक म्हणजे श्रीमद राजचंद्र आणि दुसरे म्हणजे वीरचंद गांधी. या दोन जैन व्यक्तींचा, जैन विद्वानांचा, जैन महापुरुषांचा प्रभाव महात्मा गांधींच्यावर फार मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. कारण वीरचंद गांधी यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ज्यावेळेला 1893ला
आणि प्रास्ताविक आपल्या समोर त्या ठिकाणी ठेवतायत.
परिस्थिती इतकी बेताची होती की त्यांना शिकण्यासाठी पाठ्यपुस्तक विकत घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. पण आपण ज्यावेळी परीक्षा असायची त्याच्या आदल्या दिवशी ते आपल्या मित्राकडून पाठ्यपुस्तक घ्यायचे आणि रात्रभर त्याचा अभ्यास करून ते दुसऱ्या दिवशी पेपर द्यायचे आणि व्हायचं असं की ते पेपरमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करायचे. आणि हे ज्यावेळी त्यांच्या मुख्याध्यापकांना किंवा अध्यापकांना समजलं की याची परिस्थिती फारच बेताची आहे, त्यावेळी त्याला त्यांनी शिक्षणाची फार मोठी मदत केली. त्यांना पाठ्यपुस्तकं, वही, पेन इत्यादी देऊन तो गेले. एवढंच नाही तर वाराणसी येथे गांधी हा काळ म्हटला तर गांधीयुगाचा काळ होता आणि गांधीजी त्यावेळी असहकार चळवळी या राबवत होत्या आणि ती चळवळ ते वाराणसी येथे देखील म्हणजे राबवण्यात.
केवळ 11 वर्षाचे होते आणि तेव्हापासून राष्ट्रीय स्तरावर काहीतरी करण्याची प्रक्रिया त्यांच्या मनात घोळू लागली. गांधीजींनी देशवासियांना असहकार चळवळीत सहभागी होण्याचे आवाहन केले. त्यावेळी लालबहादूर शास्त्री 16 वर्षाचे होते. गांधीजींच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून शिक्षण सोडून देण्याचा विचार एकदा त्यांनी केला. पहा, त्यांनी शिक्षण सोडून देण्याचा विचार केला. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांच्या आई आशा आकांक्षांना हादरा बसला. त्यांच्या आईंना वाईट वाटू लागलं. त्यांच्या कुटुंबियांना त्यांचा हा निर्णय चुकीचा असल्याचे कारण सांगून रोखण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांच्या शिक्षणापासून त्यांना दूर न होण्याचा त्यांच्या आईवडिलांनी खूप प्रयत्न केला, मात्र ते प्रयत्न असफल ठरले.
आणि त्यांनी स्वतः मांसाहार सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आईवडिलांनी केलेल्या संस्काराची सतत जाणीव होती. उच्च शिक्षणासाठी गांधीजी इंग्लंडला गेले. त्यावेळी त्यांच्या आईने त्यांना तीन गोष्टीचा कानमंत्र दिला. पहिला कानमंत्र काय दिला बघा, मांस खावयाचे नाही. पहिला कानमंत्र काय दिला सांगा मोठ्यानं तुम्ही सगळ्यांनी. दुसरं, मद्यपान करावयाचे नाही. परस्त्री सोबत सेवन न करणे. अशा या तीन गोष्टींचं त्यांनी काय केलं, व्रत एका जैन मुनींकडून घेतलं.
थांबायला पाहिजे. गांधीजी म्हटले, थांबून करणार काय, उडी मारलास तरी जीव जाणार आहे आणि तशीच रेल्वे पाठीमागे गेली तरी जीव जाणार आहे. पण समज आपण वाचलोच तर निदान या 10 मिनिटाच्या कालावधीत आपलं लेखन तरी पूर्ण होईल तेवढं. म्हणजे मरणाची समोर मृत्यू उभा असताना त्याचा विचार न करता आपले विचार लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी गांधीजींनी क्षणा क्षणात श्वासाश्वासापर्यंत धडपडत असायचे. तो भागच झाकून राहायला गेला, पण त्यांचं दुःखद निधन, देशाला आपल्या तीव्र वेदना देणारं निधन झालं की जो माणूस लहानपणापासून अतिशय देशाभिमानाने आणि देशभक्तीनं भारलेला होता, ज्याला शिक्षणाला पैसे नसताना काम करून शिक्षण घेऊन देशाच्या स्वातंत्र्यामध्ये घरची परिस्थिती नसताना लहानपणापासून दुःखाचे अनेक संकट त्यांच्यावरती कोसळत असताना आपल्या दोन बहिणींचे विवाह करत करत आपलं जीवन स्थिर सावर झालं. विद्यार्थी बंधू भगिनींनो, एकच सांगावंसं वाटतं आपल्याला की मुघलसराय यांचं जन्म ठिकाण आणि नंतर राहायचे मोतीगंजमध्ये. त्यांनी भाड्यानं घर घेतलं होतं. आता नंतर वेळेस स्थिर सावर व्हायचं म्हटल्यानंतर घर मालकानं घराची किंमत सांगितली, ती किंमत देणं यांना शक्य नव्हतं. त्या घर मालकानं सांगितलं, तुमचा एक चाहता आहे, तो उद्योजक आहे, तो तुमचे पैसे भरेल, तुम्ही त्याला नंतर पैसे द्या आणि मी त्याला सांगतो तो तुम्हाला घर घेऊन देईल. त्या उद्योजकानं घर घेऊन दिलं शास्त्रीजींना, पण शास्त्रीजींनी अट घातली की ते पैसे मी देणार, ते तुला घ्यावायचं असेल तरच तू मला ते घर दे. ती अट त्या उद्योजकांना, टंडन नावाचे होते ते, त्यांनी मान्य केली आणि मग शास्त्रींनी घर घेतली. तोपर्यंत शास्त्रीजींचं दुःख, पंतप्रधान असतानाची गोष्ट, दुःखद निधन झालं. जे पती करतो ते पत्नी करत असते. घरचा कर्ता पुरुष जसा वागेल तसे बाकीचे वागतात.
तसेच बिडी सिगारेट यांच्या मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभरांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
मी सदैव प्रयत्न करेन. ही घोषणा आहे ती सर्व.